Spardhapariksha digital study 5 March 2025 दिनविशेष आणि चालू घडामोडी. 5 मार्च 2025 दिनविशेष महत्त्वाच्या घटना. 1558 फ्रान्सिस्को फर्नांडिस यांनी प्रथमच तंबाखूचा वापर धूम्रपानासाठी केला. 1666 छत्रपती शिवाजी महाराज यांनी रायगडावरून आग्र्याला प्रयाण केले. 1851 जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाची स्थापना झाली. 1931 दुसऱ्या गोलमेज परिषदेपूर्वी गांधी आयर्विन करार झाला. 1933 अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष फ्रँकलिन डी रुझवेल्ट यांनी सर्व बँका काही दिवसांसाठी बंद केल्या. 1966 म्हैसूरचे राजे वाडियार यांचा बंगळुरूतील राजवाडा सरकारच्या ताब्यात घेण्याचा विधेयक मंजूर. 1997 संत ज्ञानेश्वरांची प्रतिमा असलेले टपाल तिकीट प्रकाशित झाले. 1997 पांडुरंगशास्त्री आठवले यांना जॉन एम टेम्पलटन पुरस्कार जाहीर. 1998 रशियाकडून घेतलेल्या सिंधुरक्षक पाणबुडीचे मुंबईत आगमन. 2000 कर्नाटकातील कैगा अणु वीज प्रकल्प पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी यांच्या हस्ते देशाला समर्पित. 2007 राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग स्थापन. जन्मदिवस. 1512 नकाशाकार आणि गणितज्ञ गेराट मार्केटर, मृत्यू 2 डिसेंबर 1594. 1898 चीनचे राष्ट्राध्यक्ष चाऊ एन लाय, मृत्यू 8 जानेवारी 1976. 1908 ब्रिटिश आणि अमेरिकन अभिनेता सर रेक्स हॅरिसन, मृत्यू 2 जून 1990. 1910 संपादक श्रीपाद वामन काळे. 1913 किराणा घराण्याच्या प्रसिद्ध शास्त्रीय गायिका गंगूबाई हनगळ, मृत्यू 21 जुलै 2009. 1916 ओरिसाचे मुख्यमंत्री आणि स्वातंत्र्यसेनानी बिजू पटनायक, मृत्यू 17 एप्रिल 1997. 1923 शिक्षणतज्ज्ञ, स्प्रिंगडेल्स स्कूलच्या संस्थापक रजनी कुमार, मृत्यू 10 नोव्हेंबर 2022. 1936 झिम्बाब्वे देशाचे पहिले अध्यक्ष कन्नान बनान, मृत्यू 10 नोव्हेंबर 2003. 1974 अभिनेता हितेन तेजवानी मृत्युदिवस. 1827 इटालियन भौतिकशास्त्रज्ञ अलासांड्रो वोल्टा, जन्म 18 फेब्रुवारी 1745. 1914 नाटककार, समीक्षक आणि प्राध्यापक शांताराम अनंत देसाई. 1953 सोव्हिएत रशियाचे राष्ट्राध्यक्ष जोसेफ स्टॅलिन, जन्म 18 डिसेंबर 1878. 1966 साम्यवादी विचारवंत शंकरराव मोरे. 1968 समाजशास्त्रज्ञ आणि ग्रंथकार नारायण गोविंद चाफेकर. 1985 महाराष्ट्र संस्कृतिकार पु. ग. सहस्रबुद्धे. 1985 कोशागार तत्वज्ञ देविदास दत्तात्रय वाडेकर. 1989 गदर पार्टीचे एक संस्थापक बाबा पृथ्वीसिंग आझाद.
1995, हिंदी चित्रपट अभिनेते जलाल आगा. 2013, व्हेनेझुएलाचे राष्ट्राध्यक्ष ह्युगो चावेझ, जन्म 28 जुलै 1954. 1976, एस्टोनिया देशाचे पंतप्रधान ओटो टायफ, जन्म 14 ऑगस्ट 1889. 1895, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचे सैन्य अधिकारी आणि राजकारणी सर हेनरी रॉलिन्सन, जन्म 5 एप्रिल 1810. विशेष दिवस. 1. आंतरराष्ट्रीय ऊर्जा कार्यक्षमता दिवस,
International Energy Efficiency Day.
ऊर्जा बचतीचे आणि कार्यक्षमतेचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी साजरा केला जातो. 5 मार्च 2025 चालू घडामोडी. 1. भारतीय नद्यांमधील डॉल्फिन संख्या आणि राज्यवार वितरण. भारतीय नद्यांमध्ये 6327 डॉल्फिन आढळून आल्या आहेत. उत्तर प्रदेश हे राज्य नद्यांमध्ये सर्वाधिक डॉल्फिन असलेले राज्य आहे. 2. आर्थिक व औद्योगिक घडामोडी. चालू आर्थिक वर्षाच्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत भारतातील एफडीआयमध्ये 5.6% घट झाली असून तो 10.9 अब्ज डॉलरवर आला आहे. एप्रिल डिसेंबर 2024 या कालावधीत महाराष्ट्र राज्यात सर्वाधिक 16.65 अब्ज डॉलरची गुंतवणूक झाली आहे. सेवा क्षेत्रातील एफडीआय 7.23 अब्ज डॉलर. नवरत्न दर्जा प्राप्त कंपनी
IRCTC आणि IRFC.
3. सरकारी आणि प्रशासकीय घडामोडी. बार काउन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष मनन कुमार मिश्रा, सातव्यांदा निवड. बार काउन्सिल ऑफ इंडियाचा कार्यकाळ 2 वर्षे. महसूल सचिव अतिरिक्त कार्यभार अजय शेठ. 4. सामाजिक आणि सरकारी उपक्रम. महिलांसाठी स्वावलंबिनी कार्यक्रम,
मिनिस्ट्री ऑफ स्किल डेव्हलपमेंट आणि नीती आयोग.
5. अर्थव्यवस्था आणि भविष्यातील उद्दिष्टे. भारताला 2047 पर्यंत हाय इन्कम इकॉनॉमी बनण्यासाठी वार्षिक जीडीपी वाढ दर 7.8% ठेवावा लागेल. 2000 ते 2024 दरम्यान भारताची सरासरी जीडीपी वाढ दर 6.3% राहिली आहे. 6. साहित्य आणि पुरस्कार. कविश्रेष्ठ कुसुमाग्रज स्मृती पुरस्कार, डॉक्टर अरुणा ढेरे. 7. 97वा ऑस्कर पुरस्कार 2025 विजेते. सर्वोत्कृष्ट चित्रपट अनोरा. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री मिकी मॅडिसन, अनोरा. सर्वोत्कृष्ट अभिनेता अँड्रियन ब्रॉडी. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक सीन बेकर, अनोरा. सर्वोत्कृष्ट माहितीपट नो अदर लँड. सर्वोत्कृष्ट माहितीपर लघुपट Only Girl in the Orchestra. सर्वोत्कृष्ट गाणे ईआय माल, एमिलिया पेरेझ. सर्वोत्कृष्ट निर्मिती डिझाईन विकेड. सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री झो सल्डाना, एमिलिया पेरेझ. सर्वोत्कृष्ट संपादन अनोरा.
सर्वोत्कृष्ट मेकअप आणि केशरचना the substance. सर्वोत्कृष्ट पटकथा सीन बेकर, अनोरा. सर्वोत्कृष्ट आधारित पटकथा पीटर स्ट्रॉघन, कॉन्क्लेव्ह. सर्वोत्कृष्ट वेशभूषा पॉल टाझवेल, विकेड. सर्वोत्कृष्ट ध्वनी ड्यून 2. सर्वोत्कृष्ट चित्रण ड्यून 2. सर्वोत्कृष्ट लाईव्ह ॲक्शन लघुपट I Am Not a Robot. सर्वोत्कृष्ट सिनेमाटोग्राफी लोल क्रॉले, the Brutalist.